कोण होता औरंग्या? आज आपण इथं सर्व विश्व हिंदू परिषद आणि इतर हिंदुत्ववादी संघटनांचे सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत. बजरंग दलाने जो आंदोलन उभा केलाय, कोण होता औरंग्या, तर त्याचं भारतात अस्तित्व काय आणि का म्हणून त्याचं अस्तित्व भारतात आपण टिकून ठेवायचं? काल कोणीतरी एकाने स्पीच केले की औरंगजेबाची समाधी इथंच राहू द्या, इतिहास माहिती होईल. अरे भडव्यांनो, त्या बाबराची दर्गा, बाबरी मशीद ढाचा, तो ढाचा त्यांनी बांधला होता, तो पाडला, तो पण इतिहास झाला ना. त्याचा इथं कबर, त्याचा थडगा आहे, हे इतिहासात जमा आहे. पण तो थडगा आपल्यासारख्या हिंदूंनी उचलून उपटून फेकू, हा पण इतिहास जमा होईल.
जय श्रीराम.
इथे
जय जय श्रीराम.
हिंदूंवर अनन्वित अत्याचार करणारा औरंग्या, त्याचा या राष्ट्राशी काय संबंध? आमच्या महाराजांना ज्यांनी 40 दिवस बेरहमींनी, एकदम निर्ममतेने ज्यांनी हलाहल करून ज्यांची हत्या घडवून आणली, हत्या केली, अशा औरंग्याचा इथं स्थान आहे का?
अजिबात नाही.
त्याची कबर इथून उचलून आणि ज्यांना ज्यांना त्याच्याबद्दल आस्था आहे त्यांची कबर या भारतात झाली पाहिजे. त्यांची राख या भारतात त्यांची राख करायची आहे. बऱ्याच भडव्यांना आज त्यांची आस्था जागोजागी झालेली आहे की औरंगजेब क्रूर नव्हता. 4 लाख हिंदूंची ज्यांनी धर्मांतरण केला, लाखो हिंदूंना ज्यांनी हत्या घडून आणली, ज्या आता आपल्या आस्थाचं केंद्र कुंभमेळा होता, त्या कुंभमेळ्यात 4000 आमच्या माता भगिनींवर अत्याचार केले, त्यांचा अत्याचार करून ज्यांचा नरसंहार केला, तो औरंग्या क्रूर नव्हता? अरे, त्या भडव्याचा इथं काय संबंध?
अरे, औरंगजेब की कबर खुदेगी. अरे, औरंगजेब की कबर खुदेगी.
शासनाला आपण मागणी करतोय, लवकरात लवकर त्याचा थडगा तिथून उचलून फेका, नाहीतर ज्याप्रमाणे 1990ला कारसेवा घडली त्याप्रमाणे ही कारसेवा होईल आणि त्या औरंगजेबाच्या थडग्यासोबत जितक्या जितक्या गडकिल्ल्यांवर मशिदी, भोंगे आणि ते दर्गे आहेत ते उचलून फेकण्याचं काम Bajrang dal आणि विश्व हिंदू परिषद करणार.
देश की रक्षा करेंगे.
धर्म की रक्षा कौन करेगा?
आणि आता जर आम्हाला कार सेवा करण्याची वेळ आली तर हा धर्मयुद्ध असेल, ही शासनाला चेतावणी देतोय. विश्व हिंदू परिषद आणि Bajrang dal ही धर्मयुद्धाची लढाई लढेल आणि त्याच्यात 100% आम्ही विश्वासाने सांगतो की याच्या पुढं ना यांच्या कबर बनतील ना यांच्या मजार बनतील. जे बनतील त्यांची राख बनवू आम्ही, राख. आणि ते राख बनवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. यांच्या अत्याचाराला त्यांच्या पद्धतीने उत्तर देण्याची क्षमता आम्ही तयार केलेली आहे. जिहाद्यांना जिहाद्याच्या भाषेत आम्ही उत्तर देण्याची क्षमता आमच्यात आहे.